सर्व ब्लॉकचे तालुकाध्यक्ष शहराध्यक्ष आणि शहरातील सर्व नगरसेवक माजी नगरसेवक आणि ग्रामीण भागातून आलेले काँग्रेसचे सर्व पदाधिकारी आणि महिला भगिनी ह्यांच्या उपस्थितीमध्ये आपण आता बघितलं चारशे पाचशे लोकांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी अतिशय सुंदर बैठक काँग्रेस पक्षाच्या वतीने झाली आणि ज्या काही अडचणी साहेबांना आल्या पक्ष सोडण्याच्या संदर्भामध्ये आल्या बाबतीमध्ये सुद्धा बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी या ठिकाणी त्यांच्या भाषणाच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना स समजून सांगण्याचं सा काम केलं आणि जे काही बी जे पीच्या वतीने जे काही मा त्रास झाला साहेबांना त्रास देण्यात आला बाकी मंडळीवर ईडीच्या माध्यमातून त्रास होत आहे त्यामुळं त्याचा बदला काँग्रेस पक्ष घेतल्याशिवाय राहणार नाही म्हणून ह्या जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाचाच लोकसभेचा उमेदवार येईल आणि विधानसभेलासुद्धा जे काही उमेदवार असतील ते आमच्या मित्रपक्षाचेच येतील अशा प्रकारचं आज वातावरण नांदेड जिल्ह्यामध्ये तयार झालेलं आहे म्हणून या ठिकाणी एक प्रा प्राथमिक बैठक झाली आणि ह्याच्यानंतर पुढची बैठक आमच्याकडे ए आय सी सीचे जे काही मंडळी आणि प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेश अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी प्रदेश काँग्रेस कमिटीकडून काही मंडळी या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये ते पाठवणार आहेत आणि तेवीस चोवीस पंचवीस या दोन तीन दिवसामध्ये त्या तारखेमध्ये आपल्याला या ठिकाणी एक मोठा कार्यक्रम काँग्रेस पक्षाचा विधानसभाने हे कार्यक्रम या ठिकाणी घेण्याचं पक्षाकडून निश्चित झालेलं आहे म्हणून आता दोन दिवस महाबळेश्वरला त्या ठिकाणी पक्षाचं एक अतिशय सॉरी लोन वळ्याला अतिशय महत्त्वाचं शिबीर काँग्रेस पक्षाचं उद्याला आणि परवाला दोन दिवस आहे म्हणून हे दोन दिवस झाल्याच्यानंतर जे काही ध्येय धोरणं आहेत पक्षाची नीती आहे राजकीय नीती आहे बाबतीतला निर्णय ह्या दोन दिवसाच्या शिबिराच्या नंतर या ठिकाणी घेण्यात येईल जी जी काही माहिती आम्हाला मिळेल ती माहिती आपल्या मे माध्यमापर्यंत पोहोचवण्याचं काम मी माझ्या माध्यमातून करेल धन्यवाद अच्छा। अच्छा। अच्छा।